प्रेग्नेन्सीमध्ये आराम आणि स्टाईल दोन्ही मिळू शकत नाही. आराम मिळाला तर स्टाईल मिळणार नाही आणि स्टाईल मिळाली तर कम्फर्ट लेवल नाही मिळणार. So wrong. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कम्फर्टेबल आणि स्टायलिश असा maternity haul. तसंच कम्फर्टेबल आणि स्टायलिशच नाही तर अफोर्डेबलसुद्धा हा हाऊल असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि मी शेवटी सांगणार आहे काही प्रो टिप्स आणि माझा फेवरेट यातला कोणता पीस आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर चला व्हिडिओ करूया स्टार्ट. तर फर्स्ट आहे हा मोरपंखी ग्रीन आहे तसा याच्यावर लिहिलेलं, पण हा मोरपंखीमधून खूप छान कलर आहे आणि यावर छान पीच कलरच्या स्ट्रिप्ससुद्धा आहे आणि याच्यासोबत तुम्हाला बेल्ट पण येणार आहे. असं बाजूला तर सर्व दिसणार आहेत, तुम्ही ते बघू शकता. ओके, या ड्रेसचा फॅब्रिक आहे पॉलिस्टर, पण पॉलिस्टर हा खूप खूप मऊवाला पॉलिस्टर आहे, अंगावर खूप छान बसतो आणि कम्फर्टेबलसुद्धा असतो आणि हा वन पीससारखा दिसतो. तुम्ही बघू शकता, तुम्ही कुठेही घालून जाऊ शकता, घरातच नाही तर तुम्ही बाहेरसुद्धा हे ड्रेस विअर करू शकता, कारण की याचा कॉलर नेक जे आहे ना ती खूप छान एक स्टायलिश वाईब देते. तर ऑब्व्हियसली तुम्ही डॉक्टरांकडे जाता वगैरे किंवा बाहेर पण कुठे गेले तर तुम्ही नक्की हे विअर करू शकता. आणि याचा सर्वात मोठा बेनिफिट मला हे वाटला की स्टाईल तर आहेच, बटन आहे, तर हे बटन ओपनेबल आहे. मी तुम्हाला दाखवते. ओके, ओपनेबल आहे. तर जेव्हा तुम्ही डिलिव्हरीनंतर तुम्हाला हे खूप कामी येणार आहे. फिडिंगसाठी सुद्धा तुम्ही हा ड्रेस यूज करू शकता. तर याची साईज मी एक्सेल बनवली होती माझ्यासाठी. ओव्हरऑल हा पीस खूप छान आहे आणि याची प्राईज 340 रुपयांमध्ये मी बनवलेला आहे, पण मे बी सेल वगैरे असला तर कमी जास्त होऊ शकते. तर नेक्स्ट आहे हा ऑरेंज कलरचा ए लाईन ड्रेस, जे की खूप छान आलेला आहे आणि याचा कलर ऑरेंज प्लस याच्यावर छान पिंक कलरची अशी डिझाईन दिलेली आहे. प्लस यात बेल्टसुद्धा आलेला आहे, ज्याने तुम्ही तुमची साईज कमी जास्त किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्टायलिंग खूप छान दिसते याची, जे की बेल्टमुळे येते. विदाऊट बेल्ट पण तुम्ही वापरू शकता. याचा फॅब्रिक आहे पॉलिस्टर. महत्त्वाचं म्हणजे की यात बटन्स आहे जे की ओपनेबल आहे. तर फिडिंगसाठी हा बेस्ट असणार आहे. प्रेग्नन्सीमध्ये ऑल ओव्हर प्रेग्नन्सीच्या मंथ्समध्ये पण तुम्ही हे विअर करू शकता आणि आफ्टर प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरी नंतर पण तुम्ही विअर करू शकता फिडिंगसाठी. तर याचा खूप छान बेनिफिट वाटला मला हा. आणि मी होता होतपर्यंत ते बघूनच सर्व ड्रेसेस ऑर्डर केलेले आहे. तर स्टाईल प्लस कम्फर्ट पण असणार आहे, प्लस तुम्हाला परत परत ड्रेसेस घ्यायची गरज नाही पडणार आहे. सो साईज मी एक्सेल बनवलेली आहे, कारण की आणि मला व्यवस्थित फिट पण झालेला आहे. त्याची प्राईज आहे 327 रुपये. तर याच्या म्हणजे प्राईज अकॉर्डिंग हा ड्रेस खूप छान आलेला आहे. नेक्स्ट आहे हा ब्लॅक कलरचा अंगरखा पॅटर्नचा ड्रेस. हा अंगरखा पॅटर्न आहे, वी नेकचा आहे आणि खरंच याचा लुक खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवते. हे असा पण आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट याच्यामध्ये फीडिंगसाठी तुम्हाला दिलेले आहे चेन. ओके, तर मी हे ओपन करून दाखवते, तर तुम्ही बघू शकता ही ओपनेबल अशी चेन आहे आणि जवळपास इतकी ओपन होते, तर नक्कीच तुम्हाला याच्यात फिडिंग करताना तर प्रॉब्लेम येणार नाही आहे, कारण की बरेच ड्रेस असे असतात की ते जास्त ओपन होत नाही, तर आपण व्यवस्थित फिडिंग पण करू शकत नाही, तर ते खूप अनकम्फर्टेबल होते आपल्यासाठी पण आणि बाळासाठी पण. तर या ड्रेसची मला हे की इथून इथपर्यंत चांगली चेन दिलेली आहे यांनी, तुम्ही बघू शकता पूर्ण ओपन होते. तर हा खूप प्लस पॉईंट आहे याच्यामध्ये. आणि विथ छान फॅब्रिक, तर याचा म्हणजे कपडा पण खूप चांगला आलेला आहे. प्लस याच्यात तुम्ही तुमची साईज कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला मागून बेल्टसुद्धा दिलेला आहे. तर याची साईज पण मी एक्सेल मागवली होती तुम्हाला, तर थोडासा मला लूज नाही म्हणता येणार, कारण की या मागे जे बेल्ट दिलेले आहे त्यांना फिटिंग खूप छान बसत आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पण ड्रेस खूप छान आलेला आहे आणि याची प्राईज समथिंग ₹332 काहीची तरी मी मागवला होता. तर आता माहिती नाही, मीशोवर कमी जास्त प्राईज होत राहते, तर मी तुम्हाला लिंक सर्वांच्या देणार आहे, सो तुम्ही तिथं जाऊन चेकआउट करू शकता. तर फ्रेंड्स, नेक्स्ट आहे हा लाईट ग्रीन कलरचा ड्रेस, जे की तुम्ही बघू शकता याचा फ्लेअर किती आहे. तर हा ड्रेस, तर याच्यावर छान व्हाईट कलरची फ्लोरल डिझाईन आहे, जे की खूप छान याची डिझाईन आहे. जेवढे पण ड्रेसेस मी बनवलेले आहेत सर्वांवर वेगवेगळ्या डिझाईन आहे. तर याचा आपल्याकडे सेम असा पॅटर्न होणार नाही आहे. याचा फॅब्रिक आहे कॉटन, ओके, कॉटन ब्लेंडमध्ये काहीतरी आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान आहे, आपल्याला ब्राईट ब्राईट छान फ्रेश अशी फिलिंग देणार आहे. तर जरी तुम्ही घरात राहत असाल तर तुम्हाला हा ड्रेस घालून खरंच फ्रेश वाटणार. आणि जास्त तर प्रेग्नन्सीमध्ये आपण बाहेर जात नाही, तर त्याच्यामुळे घरात पण फ्रेश फील व्हायलाच हवं ना. वाटलं की बा याला बटन्स आहेत पण हे ओपनेबल नाही आहे, ठीक आहे, पण याला आपण करू शकतो, असं काही नाही आहे की आपण मशीनवर छान याचे बटन ओपन करून इथं जी शिलाई दिलेली आहे तुम्हाला दिसत असेल, तर ही शिलाई ओपन करून आपण याला ओपनेबल बनवू शकतो. तर प्राईज आहे ₹293. मी 293मध्ये हे मागवला होता. तर मीशोवर तुम्ही चेकआउट करू शकता, मी लिंक देणार आहे तर की तुम्हाला कितीमध्ये मिळू शकतो. तर बाकी ओव्हरऑल हा ड्रेस खूप छान आहे, याचा फ्लेअर पण खूप छान आहे, प्राईज अकॉर्डिंग बेस्ट आहे, तर तुम्ही नक्की मागवू शकता. नेक्स्ट आहे ब्लॅक आणि मरून कलरचा स्टायलिश असा छान दोन कलरमध्ये येणारा ड्रेस, जे की मी आत्ता विअर करून आहे, तुम्ही बघू शकता. तर यस, आणि बाजूला पण तुम्हाला दिसतच असणार आहे, मी तुम्हाला इथं क्लिप देणार आहे. सो यस, हा एक ड्रेस आहे जे मला खूप छान आवडलेला आहे, तुम्ही बघू शकता. याचं कपडा क्रीप असतो ना तो आहे, पण खूप छान लाईटवेट असा हा ड्रेस आलेला आहे, कम्फर्टेबलसुद्धा आहे. आणि याच्या स्लीव्स तुम्ही बघू शकता अशा लॉंग आले. याची स्टायलिंग वाईब कशी आहे, तर हे किती छान दिसत आहे ड्रेस. प्लस याच्यात तुम्हाला अजून एक पॉईंट की तुम्हाला जर मॅटर्निटी शूट वगैरे करायचं असेल तर या ड्रेसमध्ये तुम्ही करू शकता, कारण की खूप स्टायलिश ड्रेस आलेला आहे, खूप छान पण वाटत आहे. तर अगेन हा एक प्लस पॉईंट आहे या ड्रेसमध्ये. फिडिंगसाठी पण कामी येणार आहे, कारण की ओपनेबल बटन आहे. आणि प्लस याच्यासोबत हा बेल्ट दिलेला आहे, सध्या ढिल्ला झाला माझा. सो हा जे बेल्ट आहे तर हे बेल्टमुळे पण एक वेगळी छान आपल्याला फॅशन करायला मिळणार आहे. तर आपल्या अकॉर्डिंग आपण हे बेल्टसुद्धा छान वेअर करू शकतो. अदरवाईज तुम्हाला जर बेल्ट आवडत नसेल तर तुम्ही बेल्ट काढूनही टाकू शकता. तर येस, आणि याची लेंथ गाईज, याची लेंथ खूप छान आलेली आहे. जवळपास तुम्ही बघू शकता की माझ्या पायाच्या म्हणजे अँकल लेंथपर्यंत छान आलेली आहे. सो हा एक खूप छान पॉईंट या ड्रेसमध्ये मला वाटला आणि फॅब्रिक तर छान आहेच. आणि याची प्राईज आहे ओन्ली ₹286. तर मी एवढ्यामध्ये मागवलेला आहे. तर आता लिंकमध्ये तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता की कितीला आहे. तर गाईज, लास्ट पीस आहे हे पीच कलरमध्ये, पर्पल किंवा पीच कलर असा आलेला आहे. याचा खूप छान कलर आलेला आहे हे आणि हा ड्रेस पण खूप छान आहे आणि याचा फॅब्रिक आहे कॉटन ब्लेंड. तर कॉटन म्हटल्यावर काय, तर खूप कम्फर्टेबल असा हे ड्रेस आलेला आहे आणि अतिशय लाईट वेट आहे. हे जे की तुम्हाला दिसत आहे ना, याला काय म्हणतात, स्ट्रेचेबल आहे. तर स्ट्रेचेबल असल्यामुळे तुम्हाला अजून यात हे असं दिसायला तर तुम्हाला वाटणार की यासोबत आपण फिडिंग नाही करू शकत, पण इझिली आपण यासोबत फिडिंगसुद्धा करू शकतो, कारण की खूप स्ट्रेचेबल आहे. मी हा प्लेन पिक केलेला आहे एक ड्रेस, because सर्व आपण प्रिंटेबल ऑर्डर केले होते मी. सो मी हे एक ड्रेस आहे आणि हा प्लेनच नाही तर तुम्ही बघू शकता की याच्यावर छान हे जे असं लाईनिंग लाईनिंग आहे ना, क्रशमध्ये आलेला आहे हा फॅब्रिक. तर हा एक मला खूप छान वाटलेला आहे. याच्या स्लीव्ज छान, जे ट्रेंड चालू आहे ना त्या स्लीव्ज आलेल्या आहे. छान 3/4 स्लीव्ज आहेत आणि खूप छान दिसत आहे या पफ स्लीव्ज. याची फिटिंग पण खूप छान बसलेली आहे, कम्फर्टेबल आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बाजूला दाखवणार. आपल्या टमी पण खूप छान दिसणार, कम्फर्टेबली छान असं चोपून दिसते. तर यस, तुम्ही या ड्रेसमध्ये मॅटर्निटी शूटसुद्धा करू शकता. छान आहे, हा कलर पण खूप छान आहे, खूप छान वाईब देत हा. तर तुम्ही मॅटर्निटी शूट पण करू शकता, बाहेर पण घालून जाऊ शकता. याची लेंथ एवढी जास्त मोठी आलेली नाही आहे, शॉर्टच आहे. याची प्राईज आहे फक्त ₹242 मध्ये ही मागवलेला आहे मी. तर तुम्ही बघू शकता किती अफोर्डेबल रेंजमध्ये हे ड्रेस आपल्याला मिळालेला आहे. तर अजून कायच मिळणार आहे. तर हा एक ड्रेस आहे. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला काही प्रो टिप्स सांगणार होती. तर त्यातली पहिली म्हणजे की जेव्हा आपण खरेदी कराल कपड्यांची, तर 2 साईज पुढे, म्हणजे तुमची जी एक्झॅक्ट साईज आहे त्याच्यावरून 2 साईज पुढेच तुम्ही मागवाल किंवा मग खरेदी करा. सेकंड म्हणजे की जेव्हा आपण ऑनलाईन खरेदी कराल तर रिव्ह्यू चेक करून करा, कारण की ते पण मस्ट आहे. ठीक आहे. तसं तर मी आज तुम्हाला जे पण ड्रेसेस दाखवलेले आहेत ते तुम्हाला बेस्ट असणार आहे, तुम्हाला फक्त ऑर्डर करायची गरज आहे. पण जरी पण तुम्ही या व्यतिरिक्त दुसरं कोणतं घेत असाल तर प्लीज रिव्ह्यू चेक करूनच घ्या. आणि थर्ड म्हणजे की फॅब्रिक निवडताना कॉटन, लायक्रा किंवा ब्रीदेबल, ज्यामध्ये आपल्याला छान ब्रीथ घेता येईल, आपल्या शरीराला छान कम्फर्टेबल असणाराच फॅब्रिक तुम्ही निवडा. शक्यतोवर कॉटन, कॉटन ब्लेंड किंवा असेच फॅब्रिक निवडा जे आपल्याला, किंवा रेयॉनसुद्धा नरमच असतो, फक्त एवढं की जास्त साईज तुम्हाला मोठी मागवावं लागेल, कारण की रेयॉन थोडंसं छोटा होण्याचे चान्सेस जास्त असते. सो हे होत्या माझ्या प्रो टिप्स. आणि यातला मला आवडणारा ड्रेस म्हणजे की तसे तर मी स्वतः बनवलेले आहे, रिसर्च करून बनवलेले आहे, सर्वच खूप छान पीसेस आलेले आहे. पण यातला मला जो फर्स्ट आहे मोरपंखी ग्रीन तो वाला आणि ऑरेंज आणि ओव्हरऑल सर्वच छान आहेत, पण हे ड्रेसेस खूप आवडलेले आहे. तर फ्रेंड्स, हा होता माझा maternity haul. तर मला सांगायला विसरू नका की तुम्हाला यातला कोणता पीस आवडलेला आहे. तर तुम्ही प्रेग्नेंट मॉम असाल तर आराम करा, छान हायड्रेटेड राहा आणि काळजी घ्या. तर अशाच रिलेटेबल व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक, कमेंट, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच प्रेग्नेंट मॉम जर तुमच्या फ्रेंड्स वगैरे कोणी प्रेग्नेंट असेल तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.